ठीक ठीक
काय सांगावं कोण आहे
दादा, राजेश सुद्धा इकडेच येत आहे. पण काय हो, ही ही असली परिस्थिती तरी. हे परमेश्वरा,
ते तिकडं आहे ना, तिकडे गेलं ना दुरावर, इकडं नाही का
अरे इथपर्यंतच तुला लोळवायचं होतं तर तू यांना एवढं बेघर करून सोडलास?
हो इटापल्ली गेला तर ड्युटीवाले आहेत ते
नाही परमेश्वरा नाही, तू एवढा निष्ठुर होऊ शकत नाही.
काकू आहे ना, ड्युटीवाले नावच आहे.
महेश, खरंच खरंच बाळा, तू आलास आणि तुझ्या रूपाने मला आधार मिळाला रे, आधार मिळाला.
होय दादा, आता काहीच चिंता करायचं नाही, मी आहे ना तुमच्या सोबतीला. हे बघा, आता यानंतर मी तुम्हाला भिकेचा कटोरा हाती घेऊ देणार नाहीये. आणि हो, आज ना उद्या तुमचे सुद्धा दिवस पलटतील. कारण कारण आपला राजेश आहे ना, एक नामांकित डॉक्टर झालेला आहे आणि खूप मोठ्या श्रीमंत लोकांची त्यांनी पोरगी सुद्धा मागितली आहे. तो आल्यानंतर काळजी घेईल आपली.
महेश, तुला सांगू, अरे जेव्हा आपलीच माणसं आपल्याकडे पाठ फिरवली तर आपण बघायचं तरी कुणाकडे? नाही महेश, नाही, संपली रे. या नात्या नाती गोतीवरती माझा विश्वासच उरला नाही रे. अरे जा ज्या भावाला मी रक्ताचं पाणी करून माझ्या लक्ष्मीने एका साडीचे दोन साड्या करून ज्याला डॉक्टर बनवलं ना, तो माझ्या काळजाचा तुकडा माझ्यापासून दूर गेलाय रे, दूर गेलाय. मग तू सांग महेश, अरे कुठे आहे, कुठे आहे ही नाती, कुठे आहे नाती ही सांग ना.
तुम्ही खरं घेऊन कुठून खरं घेऊन खरं नाही दुकान हा
राजू, राजू, हे बघ, तू जरी मला विसरलास ना तरी मी तुला नाही विसरू शकत रे, नाही विसरू शकत.
आहे आहे
कारण कारण बाळा, या या तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय ना तुला. हे हे राजू, तुला मी नाही विसरू शकत रे, नाही विसरू शकत. हे बघ, हे हे महेश, हे बघ, माझा राजू जरी, अरे मला असं वाटतंय कारण त्याला सुट्ट्या मिळत नसेल ना, तर मी एक काम करतोय की मी मी राजूलाच भेटायला जातोय.
नाही दादा, जायची काही गरज नाही, ते दोघे इकडे येत आहेत.
नाही रे महेश, या जगात कोणीच कुणाचा उरला नाही रे. अरे फक्त अहंकार आणि निस्वार्थी लोक आहेत रे या जगात. काय चुकलं होतं रे माझं? अरे जो घर होता तो सुद्धा गहाण ठेवला रे. अरे एक एकर जी पोटाची भाकर होती ना ती सुद्धा पाटलाकडे गहाण ठेवली आणि त्याच्या शेवटच्या परीक्षेला पैसे दिले रे.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. अंती जासी एकलाच प्राण्या माझे माझे म्हणूनी, अंती जासी एकलाच प्राण्या माझे माझे म्हणूनी. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. भाऊ कुणाचा बहीण कुणाची, कोण कुणाचे सगे सोयरे. भाऊ कुणाचा बहीण कुणाची, कोण कुणाचे सगे सोयरे. मेल्या मागे सर्व राहील, मेल्या मागे सर्व राहील, तुटतील धागे दोरे. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. अंती जासी एकलाच प्राण माझे माझे म्हणून, अंती जासी एकलाच प्राण माझे माझे म्हणून. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. आ, आ, आ.